हिटलरच्या वर्तुळातील गुप्त वैर. तुम्हाला माहीत आहे का की हिटलरच्या अगदी जवळच्या वर्तुळात त्याचे दोन सर्वात शक्तिशाली सहकारी एकमेकांचा गुप्तपणे द्वेष करत असत? एकीकडे होता हर्मन गोरिंग, जो पदके आणि रेशमी गणवेशात नटलेला एक ऐटबाज युद्धनायक होता आणि दुसरीकडे होता जोसेफ गोबेल्स, जो स्पष्टवक्ता प्रचारक होता आणि ज्याने शिस्त व त्यागाची पूजा केली. गोबेल्ससाठी गोरिंग म्हणजे राईखमध्ये असलेल्या सर्व वाईट गोष्टींचा मूर्तिमंत नमुना होता. भ्रष्ट, विलासी आणि राष्ट्र रक्त सांडत असतानाही ऐशोआरामात मग्न असलेला माणूस. गोबेल्सने आपल्या डायरीमध्ये गोरिंगची खिल्ली उडवताना त्याला मार्शलची काठी असलेला विदूषक असे संबोधले. पण गोरिंगही शांत राहिला नाही. तो गोबेल्सला तो विषारी छोटा माणूस, स्तुती आणि खोटेपणावर जगणारा एक कारस्थानी व्यक्ती म्हणायचा. तो त्याला मंत्री नव्हे, तर हिटलरच्या लक्षणावर जगणारा एक पॅरासाईट समजत होता. बंद दरवाजा आड त्यांचे वैर खदखदत राहिले. प्रत्येकजण हिटलरच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होता आणि एकमेकांच्या प्रभावाचा तिरस्कार करत होता. आणि राईकच्या अंतिम दिवसांत जेव्हा गोबेल्सने हिटलरला गोरिंगचे अधिकार काढून घेण्यासाठी राजी केले, तेव्हा या द्वेषाचा अंत झाला. अशा नवनवीन माहितीसाठी आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.